हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की आजचा दिवस काहीतरी खासच आहे. रोज काही ना काहीतरी बदल होतच असतात, असं नाही आहे म्हणजे रेग्युलर रुटीन काय आपण म्हणू शकत नाही आहे. तर ॲक्च्युली काय झालं की श्रीषाचं इंट्रा स्कूल कॉम्पिटिशन आहे, तर मी तिचं नाव मोनो ॲक्टमध्ये दिलेलं आहे. सो आज तिचं ना की मोनो ॲक्ट आहे. सो त्यासाठी मी लवकर आले, साडेनऊ वाजता तर हे चालू झालेलं आहे. सो मी ही सगळं आवरले, तिला मी पाठवले पुढं आणि मग नंतरनं ती नऊ वाजता गेले आणि मग मी नंतरनं आले साडेनऊ वाजता. सो आल्याला चालूच झालेलं होतं, करेक्ट टायमिंग पाळलेलं आहे. सो करेक्ट टायमिंगलाही सुरू झालेलं आहे आणि मी तुम्हाला तिचंही ॲक्ट दाखवते. आणि ॲक्च्युली ज्यांचं ज्यांचंही थोडं थोडं मध्ये मी क्लिपसुद्धा घेतलेलं आहेत, त्यामुळे त्यांचंही बघा की लहान मुलांना ना की खरंच काही शिकवावं आपण म्हणतो, बट ॲक्च्युली ना की त्यांना त्यांच्या वेळेनुसार म्हणा किंवा त्यांच्या परिस्थितीनुसार ना की मुलंसुद्धा खरंच खूप शिकूनही जातात आणि तेवढं त्यांच्यात कॉन्फिडन्ससुद्धा येतं. ही एक खूप गोष्ट मला चांगली वाटली. आणि एवढे मुलं आहेत ना की सगळ्यांच्यामध्ये काही ना काहीतरी कला आहे. म्हणजे ॲक्च्युली आपल्याशी जरी कम्पेअर करायला गेलं की आपण लहानपणी कसं होतो आणि आता ही मुले, खूप जमीन आसमानांचा फरक आहे. आणि त्यांचा हा कॉन्फिडन्सच मला खूप आवडला. इवन मला भीती वाटते की श्रीषा कसं करेल किंवा काय करेल, बट तुम्ही let's say की आपण बघू की शेवटपर्यंत ती कसं बोलते वगैरे काय बोलते. माझं फक्त एकच उद्देश आहे की ह्यामध्ये मला फक्त डान्समध्ये मी प्रत्येक वेळेला देत असते तिचं, पण ह्यावेळेला मी विचार केला की ती स्वतः स्टेजवर काहीतरी बोलेल. डान्स कसं की आपण ऑलरेडी सेट करतो, बसवतो आणि नंतर मग ते जाऊन गाणं प्ले झालं की ॲटोमॅटिकली जर प्रॅक्टिस असेल ना तर हातपाय वेगळे वळतातच, लक्षात ही गोष्ट ठेवावं लागतं, हेही आहे तितकंच. बट यावेळेला विचार केला की नाही आहे, आपण जाऊ आणि तिला काहीतरी स्टेजवर ना की बोलायला लावू. म्हणजे कसं की ॲटलिस्ट ती काय बोलते, कसं बोलते हे फक्त मला बघायचं होतं. म्हणजे तिचं कॉन्फिडन्स लेवल काय आहे हे बघायचं होतं, जेणेकरून तिचं अजून कॉन्फिडन्स वाढेल का, किंवा जर जास्त असेल तर तिला बरोबर पद्धतशीर वेळेत तेवढंच किंवा तेवढ्याच कॉन्फिडन्सने, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्ससुद्धा नको, हेही आहेच. तर म्हणून मग म्हटलं की चला आपण घेऊ. सो त्यासाठी मीही तिचं मोनो ॲक्टमध्ये नाव दिलेलं आहे. आणि बघा आता तुम्हीही, तुम्हालाही कसं वाटतं आणि नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि जर कोणी नवीन बघत असाल व्हिडिओ तर नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. So let's go.
जो मिलकर इस वतन पर हम करें उन्हें सलाम, गूंज रहा है दुनिया में.
Thank That was truly a delightful performance. You truly transported us to your story. Last but not the least, we have uh, Shrisha Nayak coming up with a performance.
नमस्कार, माझं नाव श्रीषा सुदर्शन नाईक. आज मी एक मोनोआर्ट सादर करणार आहे. त्या मोनोआर्टचं नाव आहे माझं कोणीच नाही. वय झालं की हो माझं. माझं नाव लक्ष्मीबाई, पण मला पूर्ण गाव आजी म्हणून बोलवायचे. खूप वर्ष झालं कोणी मला आजी आजी म्हणून बोल हाकच नाही मारलं. माझं घर होतं, खूप मोठं नव्हतं, थोडं छोटं होतं, पण आपुलकीचं होतं. नवरा होता, बरा होता, थोडंसं रागीट होता, पण मनाने सोनं होतं. मला ना दोन मुलं आणि एक मुलगी होती. तिघांसाठी जीव तुटायचं माझं. अंगावर जोपर्यंत काटे येत नाही एवढं छान संस्कार केले. पण आता इथे मी वृद्धाश्रमात. एक रविवार आलता, म्हणलं दोन दिवस थांब, दोन दिवसानंतर तुला न्यायला येतो. ते दोन दिवस काय अजून संपले नाही. रात्री झोप येते का विचारताय? हो बुवा येते, पण मनातलं मनात तर आपलं तेच लहान लेकराचे आवाज. म्हण लोक म्हणतात म्हातारी झाली, विसर पडतो तिला, पण नाही हो, आई कधी विसरत नाही, ती वाट पाहते ती, आणि मी सुद्धा ही वाट पाहणार. एक एक एखादा एक दिवस येईलच की दरवाजा उघडून म्हणेल, आई घरी चल, तो दिवस अजून यायचा आहे. असाच विचार करत जगते. धन्यवाद.
ॲक्च्युली दोन लाईन विसरले, बट खरंच खूप छान केली आणि तिचं ते ऐकल्यावर ना की खरंच डोळ्यात पाणी आलं माझ्या, कारण थोडंसं म्हणजे इमोशनली होतंच त्या गोष्टीमध्ये, नाही असं नाही, बट खरंच पूर्ण प्रॉपर म्हटले, त्यामुळे थोडंसं छान वाटलं, कॉन्फिडन्सही छान वाटलं. आणि तुम्हीही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ॲक्च्युली मगाशी हा मी क्लिप टाकलेला होता पण सांगायचं विसरलं. तर श्रीषाच्या मराठीचे टीचर आणि ॲक्च्युली एका मुलगीचं की केस व सुटलेले होते, वेणी घालून आलेली, तर म्हणजे टीचर असावे तर असे की बाबा आपली मुलं म्हणून की आपल्या मुली म्हणून ना की किती छान पद्धतीनं केस वगैरे विंचरतात. खरंच खूप भारी वाटलं. मग मला वाटलं क्लिप घ्यावं म्हणून मग मी घेतले. आणि ॲक्च्युली असे जर टीचर असेल ना तर आपल्याला खरंच काळजी नाही आहे की ज्या स्कूलमध्ये आपण पाठवतो त्या स्कूलचं खरंच आपल्याला टेन्शन नाही आहे. त्यामुळं खरंच मला खूप भारी वाटतं आहे की श्रीषासाठी मी स्कूल खूप छान निवडले, तिथले टीचर्सही खरंच खूप छान आहेत. सो हे सगळं मोनो ॲक्ट वगैरे झालं, झाल्यानंतर मग मी आता बाहेर पडते आणि चला घरी जाऊ, कारण दुपार झालेली आहे आणि श्रीषा आता नंतरच येईल. तर ॲक्च्युली की मी ना कधी कधी खरंच ब्लँक होते. आणि तर आता असं विचार करते की थोडंसं आपण ना कोल्हापुरी ठेचा करून ठेवू. जसं मी आता माझ्या पद्धतीने बनवते तर मी तेच दाखवणे, पण त्याची ना की फुल रेसिपी आपल्या जैन फूड लाईफमध्ये असेल, सोनाली जैन फूड लाईफमध्ये, तर त्यामुळे ते लिंक पण देईन, सो तेही तुम्ही बघा. बट थोडं थोडं असं चाललेलं आहे की बाबा तो पण आपण चॅनलवरती आता खूप दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नाही आहे ना, त्यामुळे तिकडे पण टाकायची चाललं आहे धडपड, काहीतरी करायचं आहे, कारण सबस्क्रायबर खरंच त्या चॅनलवरती खूप आहेत. आणि मी ॲक्च्युली डेली ब्लॉगिंगच्या नादात ना तर ते तिकडे गॅप पडला, बट असं गॅप पडून चालणार नाही आहे आपल्याला. सो त्यामुळे त्याचं लिंक मी देते. आता तुम्ही प्रत्येकाने घरामध्ये ठेचा वगैरे बनवत असाल, पण कोल्हापूर स्टाईल कशी बनवायची आहे तर ते बघते, कारण उद्या ना की मला एक सॅलेड बनवायचं आहे. सो त्यासाठी मी हे आत्ता बनवून ठेवते, कारण हे आत्ता जरी बनवून ठेवलं की फ्रीजमध्ये आपलं एक आरामामध्ये तीन चार दिवस तरी जातात, म्हणून मी शेंगदाणे घालणार नाही आहे. सो त्यामुळे रेसिपी जर तुम्ही बघा. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मग मी म्हटलं की सिम्पल भात लावलेला आहे आणि ठेचा करू आपण. आणि थोडासा ठेचा तयार झाला ना की आपण येल्लो कलरचा जो पिठलं बनवतात ना, जशी इकडे पुण्यामध्ये वगैरे बनवतात, तर आमच्याकडे कोल्हापूर स्टाईलना झुणका थोडंसं वेगळं करतात पिठलं, म्हणजे सुकं पिठलंसुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. तर मग मी आता म्हटलं की एकच भाजी कुठली तरी करू आणि सोबत आपला ठेचा असेल, त्यामुळे भाकरी ठेचा आणि दहीसुद्धा खरंच खूप छान लागते. म्हणून मग विचार केला की ते बनवू. आणि उद्या आपल्याला सॅलेड म्हणून मला पनीर ठेचा तयार करायचा आहे. त्यामुळे म्हटलं की ठेचाच बनवलेला की उद्या थोडीशी माझी वेळ वाचेल माझा, त्यामुळे मग म्हटलं की पनीर ठेचा करू. आता ठेचा कसं करायचं किंवा खरडा कसा करायचा तर ते सगळ्यांना माहीतच आहे. मिरचीवर पण थोडंसं डिपेंड असतं की मिरची तिखट आहे की थोडंसं कमी तिखट आहे. सो त्यासाठी त्या चॅनलवरती मी नक्कीच पूर्ण रेसिपी म्हणा किंवा डिटेल्स मेजरमेंट आपलं काय असतं, काय काय घालावं लागतं, कसं बनवायचं असतं वगैरे, तर नक्कीच मी सांगते. सो नक्कीच त्या चॅनलवरती तुम्ही एकदा बघा. तर ॲक्च्युली कसं आहे की दोन चॅनल करायचं म्हणजे नाही की खरंच खूप कसरत आहे आणि त्यात वर्किंग वुमन असून परत हे करणं म्हणजे अजून कसरत तसं म्हणायला काही हरकत नाही आहे. त्यात श्रीषाचं काही ना काहीतरी सुरूच असतं रोज वगैरे, सो ते हँडल करणं किंवा घरातलं हँडल करणं खरंच खूप लोड होतं. बट काय करणार की म्हणजे ॲक्च्युली कसं असतं की कधी कधी आपले दोन्ही चॅनल जरी चांगले सुरू असेल ना तर मग गॅप घ्यावं असं वाटत नाही आहे. आणि अजून जर व्ह्यूज वगैरे वाढत असेल ना की एक छान मोटिवेशन आपल्याला स्वतःला मिळतं आणि अजून काम करावं असं वाटतं. म्हणून मग माझं ना ॲक्च्युली आता खूप महिने झाले मी त्या चॅनलवरती काहीच टाकलेलं नव्हतं. बट काय माहिती असं वाटलं की बाबा चला आपण म्हटलं की असं नको करायला, तर म्हणून मग म्हटलं की मी चालू केले. तर चालू केल्यावरती रिस्पॉन्स असा छान यायला लागल्यावर असं अजून असं वाटतं की लोकांना आपलं काम आवडते तर आपण अजून करू, एक छान मोटिवेशन मिळून जातं. आणि जेव्हा आपले सबस्क्रायबर वाढतात ना तर तेव्हा आपल्याला ना एक जबाबदारी असते आपल्यावरती, कारण त्यांनी ना एवढं विश्वास ठेवून आपल्यावरती सबस्क्राईब केलेलं असतं, आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो. त्यामुळे मग म्हणते की ज्या कारणासाठी ते सबस्क्राईब केलं आहेत ना, तर तिथंपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्यांच्यापर्यंत आपल्याला रोज जायचं आहे. त्यामुळे मग माझं हे काम वगैरे मग मी करते, मॅनेज होत आहे, करत आहे, बट माहीत नाही आता मी कसं आणि कितपत करणार आहे. बट नक्कीच एक गोष्ट <laughs> मला कुठली तरी सोडावं लागेल असं वाटतंय, कारण सगळ्याच गोष्टी एकटीने मी नाही करू शकत आहे. आणि हे ॲक्च्युली कॉमन आहे की मी खरंच एका व्यक्तीने सगळ्याच गोष्टी हँडल नाही करू शकत, त्यासाठी काम डिस्ट्रीब्यूट करू शकतो. Let's see की आपण बघू की बाबा आपलं काय होईल, कारण सगळ्याच गोष्टी हँडल इम्पॉसिबल आहेत. बट मी करण्याचा प्रयत्न मी आत्ता सध्या करते, कारण आपल्याकडे आत्ता आपण ॲक्टिव्ह आहे, एनर्जी आहे म्हणून. बट कंटिन्युअस आपण ह्या सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. थोड्या गोष्टी वेळेनुसार आपल्याला सोडायलाही हवेत, थोड्या गोष्टी आपल्याला वेळेनुसार इम्पॉर्टंट बघून किंवा प्रायोरिटी ठरवून आपल्याला त्या गोष्टीसुद्धा आपल्याला करायचेच आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करते की बघू आता कसं काय काय होतं आहे, let's see. त्यासाठी तुम्हाला माझे डेली ब्लॉगिंगचे पण व्हिडिओज तुम्हाला बघावे लागतील आणि कुकिंगचे पण तुम्हाला नक्कीच बघावं लागेल, कारण कुकिंग म्हणजे आपल्या लेडीज लोकांचा तर वीक पॉईंट असतो. त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट हवं असेल तर आपल्याला कुकिंग चॅनलला पण आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे.
चला, आज श्रुतीचं बड्डे, सो त्यामुळे छोटासाच फक्त बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे, कारण पार्टी नंतर करायचं आहे. म्हणून मग म्हटलं की आजच्या दिवशी तिचं ऑप्शन करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सगळे आलो, छोटासाच केक घेऊन आलो, कारण मोठी पार्टी आपल्याला करायचं आहे. सो नक्कीच तुम्ही बघा की कुठे आणि कुठे जेवायला जाणार आहे. सो त्यामुळे तर ॲक्च्युली ना की हिचा एक चांगुलपणा म्हणाल काही हरकत नाही आहे, कारण माझी मैत्रीण आहे म्हणून मी चांगलं सांगते असं काहीच विषय नाही आहे. कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला खूप काही एवढं छान सगळं सांगते ना की खरंच खूप भारी वाटतं आणि योग्य तेच मार्गदर्शन करत असते. तीही आय टीमध्ये काम करते, मोठ्या पोस्टवरती आहे, पण गर्व म्हणून असंच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी एक सांगते की लहान मुलांशी खूप अटॅच्ड आहे ती, त्यामुळे लहान मुलं ही श्रुतिमाऊ श्रुतिमाऊ करतात सगळे, त्यामुळे खरंच खूप भारी आहे. हिचा एक चांगुलपणा मी कधीतरी सांगेन तुम्हाला, कारण आता सांगायला गेलं ना की वेळ खरंच खूप कमी आहे आपल्याकडं. आणि दुसरी गोष्ट जर बघायला गेलं की तुम्हालाही खरंच खूप वेळ होईल, पण मला असं वाटतं की खरंच सांगावं. बरं चला, मी पहिल्यांदा सांगते आणि मग नंतर ना हवं तर मग आपण तिचं बड्डे सेलिब्रेशन वगैरे करू.
तर ॲक्च्युली परवा कोजागिरी पौर्णिमा झाली आणि कोजागिरी पौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये आता कोणी बघितलं असेल तर त्यांना माहिती असेल की लास्ट आहे तो व्हिडिओ, तर नक्कीच एकदा जाऊन बघा. तर ॲक्च्युली काय झालं होतं की कोजागिरी पौर्णिमे दिवशी आम्ही हौसी गेम असं सगळे सोसायटीमधले खेळत असतो. तर ॲक्च्युली खूप जण असल्यामुळे काय होतं की म्हणजे फोर कॉर्नर्स म्हणा किंवा रोज कॉलम्स वगैरे, म्हणजे first row, second row, third row किंवा फुल हौसी असं एका वेळेला दोन दोन तीन तीन येण्याची शक्यता जास्त होती आणि एकेकाने तीन तीन चार चार ते हौसीची शीट घेतलेली होती. त्यामुळे असं ठरलेलं होतं की
मी आता माझं आलं म्हणून मी गेले, माझं आता फुल हाऊसी झालेलं होतं, तर मी फुल हाऊसी झालं म्हणून मी गेले तिथं. मग मी गेल्यावरती मला तो प्राईज भेटणार होता, तोपर्यंत दुसराच मुलगा आला आणि म्हणायला लागला की माझं पण झालेलं आहे. मग असं झालं की जर दोन्ही ॲट अ टाईम वेळेला किंवा दोन्ही जर एकत्र आले तर दोघांची शीट ते फाडून टाकणार आणि मग परत तिसऱ्याला चान्स देणार. तर असा हा गेम होता आणि माझ्या बाबतीत सेम असंच झालेलं होतं. आणि नंतर मग श्रुतीचं काय झालं होतं की श्रुतीचं ऑलरेडी काय झालेलं होतं, <coughs> श्रुतीचं पण झालेलं होतं आणि एका मुलग्याचं म्हणजे जो माझ्यासोबत होता त्याच मुलग्याचं त्याच्यासोबतही त्याचंही झालेलं होतं. आणि त्याच्या आधी ना की वॉचमन काका जे होते ना तर ते सुद्धा खेळत होते, तर त्यांचं झालेलं होतं. मग वॉचमन काकाचं झालं म्हणून हौसी हौसीला झालं पूर्ण हाऊ पूर्ण फुल हाऊस झालं म्हणून ते शीट तिथे दिले. नंतर परत तो मुलगा गेला आणि मुलगा गेल्यावरती परत मग त्या दोघांचं परत मग ते शीट पाडूनच टाकणार होते. खूप गोंधळ झाला, त्या गोंधळामध्ये कोणाला काही समजत नव्हतं. त्यात श्रुती पण गेली आणि ॲक्च्युली श्रुती पण म्हणाली की माझं फुल हाऊस झालं म्हणून तीही गेली. ती तीही गेल्यावरती ॲक्च्युली ह्या गोष्टी मला माहीत होत्या की त्या दोघांचं काहीतरी सुरू होतं म्हणून, पण जरी ती गेली असती तरी ते मिळालंच नसतं, नाही गेली असती तरी पण तो ऑलरेडी तिचा गेम तो क्लोज झालेलाच होता, त्यामुळे ते तिलाही मिळणारच नव्हतं. मग ॲक्च्युली तिचंही असंच झालं, त्यामुळे मग तीही गेली तर ते तिघांचंही ते फुलहाऊसीचं ते शीट होतं ते फाडून टाकलं. तर ॲक्च्युली तिला खूप वाईट वाटलं की मी नको जायला पाहिजे होतं, कारण ॲक्च्युली असं तसं माहिती होतं की बाबा आपल्याला पैसे कोण त्यांना मिळणारही नाहीत, ह्यांनाही मिळणार नाहीत किंवा कुणालाच मिळणार नाही. बट श्रुतीनं काय केले की तिच्याकडचे पैसे ना की त्या मुलाला दिले आणि म्हणायला लागली की अरे मावशीकडे गिफ्ट असं समज आणि तू घे, असं ती म्हणायला लागली. सो ना की म्हणजे ही अशी आहे, तिला त्या गोष्टीचं वाईट वाटायला लागलं की मी का गेलो का गेलो असं नाही आहे, बट त्याचंही झालं माझंही झालं, तर ऑलरेडी वॉचमन काकांचं आधी झालेलं होतं. तर हा असा सगळा गेम झालेला होता. तर ती तिच्याकडचे त्या मुलाला दिली की अरे तू मावशीकडे गिफ्ट म्हणून समज असं. तर ही अशी निर्मळ मनाची आहे, कधी कुणाला दुखवत नाही, काहीच नाही आहे. आणि नंतर करायचं तर तुम्ही एकही प्रॉब्लेम तिच्याकडे घेऊन जावा की लगेच सोल्युशन वगैरे देते, करतही असते. तर अशी ही आहे. सो तिचा बड्डे आता आपण शॉर्टकटमध्ये केलेला आहे, कारण ह्याच दिवशी तिचं ऑप्शन करायचं होतं म्हणून. तर चला आपण नंतर तुम्ही फुल व्हिडिओ जर आम्ही बाहेर पार्टी करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या डेली व्लॉगिंगला सबस्क्राईब करावं लागेल. सो चला आता बड्डे सेलिब्रेट करू आणि जास्त वेळ नको घ्यायला, कारण वेळ ऑलरेडी खरंच खूप होतो आहे.
असं म्हणतात.
चा किती टक्के बॅटरी आहे माझ्याकडं?
असं त्यांनी, मी त्यांना खूप डिटेल विचारलं.
किती भारी.
चार टक्के बॅटरी आहे. अरे फोटो घ्यायला पाहिजे काय? तुझं मो फोन दे.
तिथे असेल आता काय माहिती.
माझा आपण एकत्र ताट धरून तिचे फोटो.
हां फोटो काढू. येस, मग मी व्हिडिओ घेते. हे दुर्गा फोटो घे, तू फोटो घे तू.
किती फास्ट चालत आलो मी ते कळतच नाही.
हा बाई पाय दुखायला लागले माझे खरंच, एवढं फास्ट चालत आलो मी.
घामा खूप झाले.
तुम्हाला गरम होत.
असं असं रोज चालायला पाहिजे, मग कुठेतरी वजन कमी होईल.
खरंय.
आदिती
आणि ह्याच्यापेक्षा जास्त अजून एक किलोमीटर जास्त वाढवलं पाहिजे. तेवढंच फास्ट, पण एक किलोमीटर अजून वाढवलं पाहिजे स्वतःला.
पाय अगं सुरुवातीला काय म्हणतील.
आता इकडे बघा.
येस, साडीमध्ये साडीमध्ये
थांबा, माझाही फोटो काढायचा आहे. हा.
मी ओढणीच नाही घेतली, जाऊ दे. It's okay. तो कुर्ता वाटतोय, म्हणजे असं मिसिंग नाही वाटत
हां
ए, मला वाटलंच होतं हे असं होईल म्हणून.
आहे काही.
हे एकदम चिंटू पिंटू होतं.
काय त्यात तांदूळ घातलं तरी चालतंय, आत येत नाही.
हा.
किती दिवसांनी आला यक्षित खेळायला. यक्षित पण नाही. आजकाल निया पण नाही आहेत जास्त खाली आणि यक्षित पण नाही.
कुठे असतात, कुठं असतात ग? डेकेअरला?
नाही, आ- आधी सगळ्या मुली आमच्या घरी यायच्या आणि सगळ्या मुली जरी नाही आल्या ना तर
हां,
गॅसला लावू.
न्याय यायची.
निया यायची खेळायला.
थांब, गॅसला लावू, पटकन होईल.
नको.
अगं.
Happy birthday.
Thank you.
काय मस्त.
वेळवाले, मी जाऊन अजून आवरणार आहे.
स्वाती.
मनी, याक्षी तिकडे ये. चालू द्या म्हणते तर.
ए या की.
स्वाती.
हा, चला. हॅपी बर्थडे. फोटो काढ तू. You happy birthday to.
अजून एक.
अरे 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 अरे.
आता खाऊया ना.
Dear Shruti.
पिलू, माऊला घाल.
श्रुती.
हा, माऊला घाल जरा, माऊला घाल, माऊला खायला घाल.
माऊला खाऊ घाल, माऊला खाऊ घाल.
हा, किती छान.
Thank you.
ए छान आहे केक, छान आहे, मस्त आहे.
स्मृती, इथे बघ ना.
चीज केक आहे, चीज केक. हा हा, घाल घाल घाल.
थांबा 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 थांबा, परत
Birthday.
हा हा,
घाल.
कॉफी आणि
आता कुठल्या
कॉफी. हा,
हे भारी आहे.
तिरामिसू.
कुठलं मसूर?
Tiramisu.
तिरा मसूर, तिरा मसूर, तिरा मसूर.
Tiramisu cheese cake Bakers Hut.
हा, खरंच खूप छान आहे, खूप छान आहे.
नाही, माझा मी खाईल ना, खाईल ना.
अरे मग टेस्ट कर ना.
ए घाल की तू.
मी आलेच एक मिनिट. या परत काढू नकोस, जायचंय
हम्म.
तुझा पण उपाशी नाही ना?
आपल्याला.
हो हो हो, कशाला.
अगं, तुम्हीच आहे. सोनू, ते तिने आवरून ठेवलंय बेटा, सगळं
हा, हे धर,
आता तू
काढू नको.
तुझं दोन्ही करावं लागेल तुला.
आठवून आले.
<laughs> ओके.
थांब, हिला दे.
चला थांबू आता इथेच. आणि ब्लॉग कसा झालेला आहे तर नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूच असे आपल्या नेक्स्ट धमाकेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि जर कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.